चिंचपाडा रेल्वे गेट दुरुस्तीनंतर महामार्गावरील वाहतूक पूर्ववत सुरू. चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेटवरील दुरुस्तीचे काम मुदतपूर्व आटोपले. या मार्गावरून अवजड वाहनांसह सर्व प्रकारची वाहतूक पूर्ववत सुरू. वाहनधारकांनी व प्रवाशांनी प्रशासनाचे व नवापूर एक्सप्रेस टीमचे मानले आभार. महामार्गावरील वाहनधारक, प्रवासी वर्ग व सर्व व्यावसायिकांनी समाधान व्यक्त केले. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक 74 रेल्वे प्रशासनाने देखभाल दुरुस्तीसाठी व लेव्हलिंगचे काम हाती घेतल्याने येथील वाहतूक दिनांक 6 नोव्हेंबर ते 18 नोव्हेंबरपर्यंत बंद ठेवली होती. दरम्यान दिनांक 14 नोव्हेंबर रोजी मुदतीच्या आत रेल्वे प्रशासनाने दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर पूर्ण केल्याने महामार्गावर सर्व वाहनांसाठी वाहतूक पूर्ववत सुरू करण्यात आली आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक इतर पर्यायी मार्गाने वळविण्यात आली होती. मात्र कोणत्याही पूर्वसूचना मिळाल्या नसल्याने तसेच संबंधित विभागाचे नियोजन शून्य कामामुळे वाहन चालक हे सरळ विसरवाडीपर्यंत वाहने घेऊन येत असल्याने मोठ्या प्रमाणात विसरवाडी परिसरात वाहतुकीची कोंडी समस्या निर्माण झाली होती. त्यामुळे वाहनधारक व प्रवासी वैतागले होते. आठवडाभर महामार्गावरील वाहतूक बंद असल्याने या मार्गावर असंख्य वाहने 12 ते 24 तासांपर्यंत अडकून असल्याने वाहतूक कोंडी समस्यांमुळे उपाशी तापाशी पडून होते. तर इंधनाचाही आर्थिक भुर्दंड सोसावा लागत असल्याने वाहनधारकांचे मोठे हाल झाले होते. याबाबत Navapur express news channel टीमने वाहनधारक व प्रवासी यांच्या समस्येबाबत आवाज उठवला. तसेच रेल्वे प्रशासनानेही दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर हाती घेतल्याने दिनांक 18 नोव्हेंबरच्या मुदतीपूर्व काम पूर्ण केल्याने 4 दिवसापूर्वीच वाहतूक चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट या मार्गाने सर्व वाहनांसाठी वाहतूक पूर्ववत सुरू केली आहे.
आधी आम्हाला खूपच अडचणी होत होत्या, आता चांगल्यापैकी म्हणजे सुरू झाल्यामुळे आमचं म्हणजे प्रवासही सुखकर झाला आणि आमचं येणं जाणं वेळेवर होत आहे. आता बसेस वेळेवर येत आहेत. 18 तारखेपेक्षा आधी हा म्हणजे रेल्वेचं गेट सुरू झालं, त्याच्यामुळे आमच्या बऱ्याच बाबतीत म्हणजे प्रवासी वर्गाला सुद्धा दिलासा मिळाला.
रेल्वेच्या दुरुस्तीसाठी रेल्वे विभागाने रस्ता बंदीचं आवाहन केलेलं होतं. त्यानुसार रेल्वेवाल्यांनी दिलेल्या मुदतीच्या आतच रेल्वेचं दुरुस्ती केली आणि हायवेचा जो बंदचा पिरियड होता त्याच्या आधीच त्यांनी काम पूर्ण केल्यामुळे रहदारी सुरळीत सुरू झालेली आहे आणि त्याच्यामुळे प्रशासनाचं आणि पोलीस डिपार्टमेंट तसंच Navapur Express News यांचं सगळ्यांचा आभार मानतो आणि सगळ्या वाहनांची, प्रवाशांची जी गैरसोय दूर झालेली आहे त्याबाबत मी प्रवाशांच्या वतीने पुनश्च आभार मानतो.
ये अभी तो हम गुजरात से आ रहे हैं सर.
हाँ, तो अभी क्या है रास्ते का?
रास्ता अभी तो सही हो गया सब, रास्ता खुल गया है. इधर से जाने में फंसे हुए थे तो 10 दिन लग, 8 घंटा 10 घंटा जाम में थे, बहुत दिक्कत हुआ, जैसे तैसे घुमा के गाड़ी लेके गए, लेकिन अभी रास्ता क्लियर हो गया है, अभी कोई दिक्कत नहीं हुआ.
अभी दिक्कत है कुछ?
नहीं, अभी कोई दिक्कत नहीं हुआ, अभी हम लोग आराम से निकल आए.
तर महामार्गावरील वाहतूक पूर्ववत सुरू झाल्याने महामार्गालगत असलेले हॉटेल, गॅरेज, पेट्रोल पंप, इतर व्यावसायिक दुकानदारांना वाहतूक सुरू झाल्यामुळे काहीसा दिलासा मिळाला आहे. या बाबतीत प्रशासनाचे संबंधित विभाग व नवापूर एक्सप्रेस चॅनलचे आभार मानले आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.